बदलापूर आणि परिसरातील नागरिक पुन्हा एकदा पाण्याच्या प्रश्नावर त्रस्त झाले आहेत. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी नुकतंच शिरगाव, मोहपाडा आणि कार्मेल शाळा परिसरात तब्बल 20 लाख लिटर क्षमतेच्या दोन पिण्याच्या पाण्याच्या टाक्यांचे वाजत गाजत उद्घाटन केलं. उद्घाटन सोहळा दणक्यात पार पडला. बॅनर, फटाके, भाषणं आणि टाळांचा कडकडाट झाला. पण काही दिवस उलटले आणि आता नागरिकांचा साधा सरळ प्रश्न आहे, टाक्या झाल्या बऱ्या, पण पाणी नळाला कधी येणार? कात्रप परिसरात असंख्य सोसायट्या आहेत ज्या अजूनही पाण्यासाठी टँकरवर अवलंबून आहेत. महिन्याचं टँकरचं बिल काही ठिकाणी तब्बल 1 लाख रुपयांच्या घरात जातं. नागरिकांच्या खिशावर ह्याचा मोठा ताण पडतोय. कार्मेल शाळेजवळ उभारलेली नवीन पाण्याची टाकी अजूनही फक्त पाहण्यासाठीच उभी आहे. पाणी वितरणाचं जाळं जोडलं गेलं नाही आणि त्यात नागरिकांना मिळणारं आश्वासन फक्त घोषणांपुरतंच राहिलं आहे. सोसायटींचे पदाधिकारी दबक्या आवाजात विचारतात, आपल्याला हे पाणी खरंच मिळणार का, की पुन्हा निवडणुकीपर्यंत आश्वासनांवरच जगायचं? बदलापूरमध्ये पाण्याची समस्या नवी नाही. गेल्या 2 दशकांपासून हा भाग पाणीसाठी ओळखला जातो, पण तो तुटवड्यामुळे. प्रत्येक निवडणुकीत हा मुद्दा रंगतो. प्रत्येक भाषणात मोठी पाणी योजना जाहीर होते, पण प्रत्यक्षात नळ कोरडेच राहतात. मुरबाड विधानसभा क्षेत्रावर गेली 20 वर्ष राज्य करणाऱ्या आमदारांनी अनेकदा पाणीपुरवठ्याचे स्वप्न दाखवले, पण वास्तवात नागरिकांना फक्त टँकरचं पाणी आणि राजकारणाचं गोड बोलणं मिळालं. अगदी सध्या जाहीर केलेल्या 240 कोटींच्या पाणी योजनेबद्दलही नागरिकांमध्ये संभ्रम आहे. काही जण विचारतात, योजना सुरू आहे असं सांगितलं जातं, पण काम कुठं चालू आहे? योजनेचं काम निवडणुकीच्या तोंडावर सुरू केलं गेलं आहे, हे विचारणंही गरजेचं आहे. कारण निवडणूक संपली की पाण्याच्या नळातून येतं फक्त राजकीय मौन. लाखो रुपये खर्च करून उद्घाटन सोहळे, बॅनरबाजी आणि प्रचारसभा घेणारे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे भावी नगरसेवक उमेदवार या खऱ्या प्रश्नाकडे लक्ष देतील का, की पाणी हा विषय फक्त भाषणांचा, फोटोंचा आणि पोस्टर्सचा भाग राहणार आहे? बदलापूरकरांना आता घोषणांपेक्षा कृती हवी आहे. नागरिकांना पाणी हवं आहे आणि तेही वेळेवर. आज जरी सगळीकडे नवीन टाक्या, पाईपलाईन आणि योजना जाहीर होत असल्या तरी नळातून पाणी नाही येत तोपर्यंत कोणतीही योजना अपूर्णच आहे. आता वेळ आली आहे लोकांनी प्रश्न विचारण्याची. उद्घाटन झालंय, पण पाणी कधी येणार? कारण यावेळेस जनता पाण्याने नव्हे तर सत्याने तहान भागवणार आहे.